नमस्कार, Smita's cloud kitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. गरमागरम भज्या खायला कुठलाही सीझन चालतो, फक्त सुट्टी हवी. म्हणून या विकेंडला छान कोवळे गिलके बाजारातून आणा आणि बनवा गरमागरम गिलक्याची भजी. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. भज्या करण्यासाठी प्रथम पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अर्धा कप बेसन म्हणजेच चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यात अर्धा छोटा चमचा मिरेपूड, अर्धा छोटा चमचा जिरेपूड, अर्धा छोटा चमचा ओवापूड किंवा अख्ख्या ओवा देखील घालू शकतात. तसेच छोटा अर्धा चमचा लाल तिखट घाला. तिखट तसं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आणि चिमूटभर हिंग घाला. चवीपुरते मीठ टाकून घ्या आणि आता हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या. यात मी हळद घातलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद घालू शकतात. आता यात पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे आहे. सुरुवातीला पाणी कमी टाका म्हणजे पीठ व्यवस्थित फेटता येईल. तसेच गुठळ्या अजिबात राहणार नाहीत, ही खास टीप इथे लक्षात ठेवा. आता अजून थोडं पाणी टाकून पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या. साधारण अशा पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी यायला हवी, ही टीप देखील इथे लक्षात ठेवा. बाउलवर आता झाकण ठेवून घ्यायचे आहे आणि बाजूला ठेवा. भज्या करण्यासाठी मी इथे 3 गिलके घेतलेले आहेत. गिलके घेताना कोवळेच घ्या, त्यामुळे भजी तळताना आत ते वाफेने झटपट शिजतात, अजिबात कच्चे राहत नाहीत आणि त्यामुळे भजी चवदार लागते. ही खास टीप इथे लक्षात ठेवा. गिलके स्वच्छ धुतल्यानंतर कापून घ्यायचे आहेत. प्रथम देठ बाजूला काढून घ्या. गिलके कापताना गोल किंवा तिरकस आकार देऊन कापून घ्या. अशा पद्धतीने गोल किंवा तिरकस आकारात गिलके कापून घ्यायचे आहेत.
गिलके कापत असतानाच बाजूला गॅसवर कढईत तेल तापण्यासाठी ठेवले होते. पीठ व्यवस्थित फेटून प्रथम तेल तापले की नाही ते चेक करून घेते. तेल तापले आहे. हेच गरम तेल जरा भजीच्या पिठात मिक्स करायचे आहे. त्यामुळे भज्या छान फुलतात, कुरकुरीत आणि मऊ येतात. गरम तेल टाकल्यानंतर पीठ अजून व्यवस्थित फेटून घ्या. आता कापलेल्या गिलक्याचे तुकडे पिठात भिजवून मस्त गरमागरम भज्या तळून घ्यायच्या आहेत. भज्या तेलात सोडत असताना गॅसची फ्लेम हाय असली तरी काही हरकत नाही, नंतर मात्र मीडियम करून घ्यायची आहे. म्हणजे भज्या व्यवस्थित शिजतात आणि छान तळल्या देखील जातात. भज्या अगदी व्यवस्थित परफेक्ट तळून झालेल्या आहेत, छान टम्म फुगल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात, पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीनेच गरमागरम सर्व भज्या करून घ्यायच्या आहेत. गरमागरम गिलक्याच्या भज्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. सोबत मस्त तळलेल्या मिरच्या खायला घ्या. टम्म फुगलेली, आतून पोकळ आणि गिलक्याची फोड देखील पूर्णपणे व्यवस्थित शिजलेली आहे. म्हणून भज्या करण्यासाठी नेहमी कोवळ्या गिलक्यांचाच वापर करा. ह्या भज्या अजिबात तिखट नसतात, म्हणून लहान मुलं देखील सहज खाऊ शकतात. म्हणून ह्या वीकेंडला गिलक्याच्या गरमागरम भज्या सर्वांसाठी नक्की बनवा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.